चुका होतात. आपण काय करतो? 41, 41 नाही, एकेचाळ नाही, 41. नेमकं काय म्हणावं कळत नाही आपल्याला. लक्षात घ्या, अशा वेळी आपल्या लक्षात आलं पाहिजे लिहायचं कसं. याला लिहायचंय शुद्ध मध्ये 41. कसं लिहायचंय? 41. एके नका लिहू, एकेचाळ नका लिहू, 41 नका लिहू, 41. हे काय? 42. <laughs> इथं काय? 43. लक्षात घ्या, 43. पुढं 44. चौवे, आपण चौरे म्हणतो, चौरे नाही, काय? 44. अरे बापा बापा, 44 आहे. आणि इथे 45. आलं का लक्षात? याला काय म्हणायचंय? 44 म्हणा, 44 नकोय. आणि पुढचे अंक तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.